प्रथम आपण ना हवरे तीळ भाजून घेऊया. नमस्कार, चला आज काय नवीन, तर आज आपल्याला करायचं कारलं, कडू कारलं, पण किती छान असं आंबट गोड होतं ते पा. तर बघा त्यासाठी मी काय घेतलंय, आपण हवरे तीळ घेतलेत, शेंगदाणं, आलं, खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि हा थोडासा कांदा आणि चिंच पाण्यात भिजायला घातली आणि थोडासा गूळ. तर बघा आता किती छान कारलं होतंय. आता आपण प्रत प्रथम आपण ना हे वाटण तळून घेऊया. यानंतर आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता आपण खोबरं तळूया. खोबरं मी बारीक करून घेतलं नाही, कारण आपल्याला पाट्यावर वाटण वाटायचंय, त्याच्यामुळं बारीक केलं की ते इकडं तिकडं उडतं पाट्यावर, आणि मोठं असलं ना की मग बरोबर सापडतं वरोट्याखाली. आणि सगळ्यात शेवटी आपण कांदा परतून घेणार आहोत, कारण कांद्याला तेल असतं त्यामुळं. तर पहा आता आपण ना वाटण तळून घेतले आणि यामध्ये पाणी ओतणार आहोत थोडं, एवढं पाणी ओतते मी. याच्यावरती आपण चाळण ठेवूया आणि यानंतर यामध्ये हे कारलं शे चिरले ना आपण, हे टाकून घेऊया. तर आपण ना थोडा वेळ ह्याला असंच उकडून घेऊया. हे असं उकडलं ना की याच्यावरचे सगळं कडूपणा निघून जातो आणि एकदम मस्त कारलं होतं. नक्की करून पहा असं. चला आता आपण ना वाटण वाटून घेऊया. आणि प्रथम ना हवरे तीळ वाटायचे, कारण ते पाणी लागलं ना त्याला. कढीपत्ता पण आपण ना वाटून घालूया, म्हणजे मस्त त्याचा अर्क उतरतो, वास पण छान येतो. तसा तेलात कढीपत्ता टाकला की पोरं निवडून काढतात, मग असा वाटून घालायचा म्हणजे कोणी काढत नाही.
बघा छान आपलं कारलं उकडले अगदी मस्त वाफेवरती, पाणी न टाकता. खाली पाणी होतं, म्हणजे खाली पाणी कढईमध्ये होतं आणि मस्त उकडून घेतलं. आणि हे बघा आपण हे छान असं पाट्यावर वाटण वाटले. तर आता आपण फोडणी देऊन घेऊ याला. आपले कढई तापले आणि आपण आता हे तेल टाकून घेणार आहोत. मोहरी टाकून घेते मी. मोहरी चांगली तडतड वाजल्याशिवाय जिरे टाकायची नाही. चला तर मोहरी छान तडतडली ना, आता जिरे टाकून घेते मी. एक चमचा हळद, लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर आणि हा दोन चमचे घरचा मसाला. आणि आता हे वाटण छान असं मस्त परतून घेऊ. पाट्यावर वाटलेल्या वाटणाने ना एकदम मस्त अशी चव येते. आपल्याला पाहिजे तसं वाटता येतं. काही मोठं ठेवायचं असेल ते मोठं ठेवता येतं, जे बारीक करायचं ते बारीक करता येतं. अगदीच मस्त. हे मसाला शिजायला मी थोडंसं पाणी टाकते वाटणातून. आपण मीठ सुद्धा वाटणात घातले, त्यामुळे आता काही मीठ टाकणार नाही यामध्ये. आणि यामध्ये टाकूया ही चिंच. चिंच मी भिजायला घातली होती. आणि आता यामध्ये टाकूया आपण हे हावरे तीळ वाटलेले सेपरेट. हे पण थोडेसे मोठेच वाटायचे शेंगदाणासारखं, म्हणजे ना दाताखाली आलं ना ते एकदम मस्त लागतं बघा. त्याचा स्वादच एकदम वेगळा येतो छान. बघा आता आपला मसाला मस्त शिजलाय आणि आता आपण यामध्ये टाकून घेऊया हे कारलं.
न खाणारे सुद्धा आवडीने खातात हे कारलं. खूप छान होतं, एकदम मस्त असं मसालेदार आंबट गोड चवीचं. आता यामध्ये आपल्याला गूळ किंवा साखर टाकायची, पण ती थोडीशी नंतर शेवट. तुम्ही पाहिजे असेल तर असं एकदम म्हणजे सुक्कं करू शकता किंवा थोडासा रस्सा करायचा असेल तर थोडंसं पाणी टाकू शकता. मी एवढं करणार आहे. आणि आता थोडा वेळ आपलं कारलं तर तसं शिजलेलंच आहे, पण थोडा वेळ शिजून द्यायचं म्हणजे हे सगळं तिखट पाणी त्याच्यामध्ये मुरलं जातं. आणि आता आपण थोडीशी साखर टाकूया याच्यात. गूळ किंवा साखर काही पण चालते. मस्त कारलं तर अगदी न खाणारे पण चवीने खातील असं कारलं. पहा, आंबट गोड चवीचं आपलं कारलं तयार झालं बघा. खूपच छान, अगदी न खाणारे सुद्धा आवडीने खातील असं कारलं. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट करताना एक हाईपचं बटन येतं, तर व्हिडिओला हाईप करायला विसरू नका.